नमस्कार मित्रांनो मित्रांनो आम्ही आपल्याला या व्हिडिओमध्ये खूप मोठा विषय या व्हिडिओमध्ये आपण घेतलेला आहे. मित्रांनो, आपल्या परिसरातील खूप शेतकरी बांधव खूप मोठी चर्चा अशी होते की जनावरं गाभण ठरत नाहीत, गाय म्हशी. तर मित्रांनो, हा का ठरत नाहीत याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती सांगतो. मित्रांनो, आपल्या जनावरांमधील प्रॉपर डिवर्मिंग झालेले नसते, म्हणजे जंताचं औषध पाजलेलं नसते. त्यामुळं आपले जनावर पोटामध्ये जास्त वाढ होणे व पोटामधील जंत असल्यामुळे गाभण ठरत नाहीत. दुसरी गोष्ट मित्रांनो, आपल्या जनावरांमधील फॉस्फरसची डिफिशियन्सी असल्यामुळे ही गाभण ठरत नाहीत. तर मित्रांनो, फॉस्फरस म्हणजेच मिनरल मिक्सचर किंवा फॉस्फरसचे इंजेक्शन घेणे खूप महत्त्वाचे आहे. जर आपण डिवर्मिंग केल्यानंतर एखादा मिनरल मिक्सचरचा पुडा जर जनावराला पावडर चारल्यानंतर निश्चितच आपली जनावर गाभण ठरेल. मित्रांनो, या ठिकाणी या व्हिडिओमध्ये डॉक्टर फटाले साहेब खूप मोठा अनुभव घेऊन या क्षेत्रामध्ये उतरलेले आहेत. व मित्रांनो, आपल्याला कशाप्रकारे फुल हीटवर आल्यानंतरच आपली गाय एक बारा ते सतरा तासाच्या अंतराने आपल्याला भरवायची आहे, जेणेकरून मित्रांनो तिचा मध्यम स्तरचा माज आपल्याला जाणून घेऊन त्या माजावर आपल्याला आपली गाय किंवा म्हैस भरवायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो, जर आपण कृत्रिम रेतन कराल तर नक्कीच आपले जनावर गाभण ठरेल.